नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आता थेट जाऊया उमदी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. आजपासून आपण वेगवेगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघाची माहिती आमच्या प्रेक्षकांना देणार आहोत. एक नंबर जिल्हा परिषद उमदी जिल्हा परिषद मतदारसंघातील आपण रणधुमाळी कशा पद्धतीने आहे आपण बघ बघूया. उमदी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक उमेदवारांनी गुडघ्याला बाशिंग बांधून सध्या तयार झालेले आहेत. सांगली जिल्ह्यातील शेवटचा मतदारसंघ म्हणून उमदी जिल्हा परिषद मतदारसंघाला ओळखला जातो. वर्षानुवर्षे या मतदारसंघावरती मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. त्यामुळे येणारा विकास निधी या मतदारसंघातील गावगाड्यापर्यंत पोहोचलाच नाही. त्यामुळे या मतदारसंघातील मतदारही मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीत हे मतदार काय भूमिका घेतात यावरती या पक्षाचे यश अवलंबून राहणार आहे. जिल्हा परिषद मतदारसंघावरती गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षाचे वर्चस्व होते. गतवेळी या मतदारसंघातून माजी आमदार विक्रमसिंह सावंत हे जिल्हा परिषद सदस्य म्हणून विजयी झाले. मात्र आमदार झाल्यानंतर हे पद पुन्हा रिक्त राहिले झाले. त्यानंतर हे पद भरलेच नाही. त्यामुळे जिल्हा परिषदेचा येणारा निधी या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी जिल्हा परिषद न सदस्य नसल्याने आलेला नाही. या ठिकाणी निवडणूक न झाल्याने हा मतदारसंघ वाऱ्यावरच राहिला अशी चर्चाही अद्याप या मतदारसंघामध्ये सुरू आहे. दोन हजार पंचवीसमध्ये या मतदारसंघाची आता निवडणूक होणार आहे. या मतदारसंघामध्ये भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अशी तिरंगी लढत होणार असून सध्या उमेदवाराची जोरदार चर्चा व चाचपणी या मतदारसंघात होताना दिसत आहे. जिल्हा परिषदेसाठी भाजपमधून संजय तेली यांच्या नावाची चर्चा आहे, तर काँग्रेसमधून माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या घरातीलच एखादी व्यक्ती उभे राहण्याची शक्यता सध्या तरी दिसत आहे. तर या मतदारसंघात मागासवर्गीय आरक्षण पडले तर या ठिकाणी जत मार्केट कमिटीमधील माजी सहसचिव सोमनिंग चौधरी यांच्या नावाची जोरदार चर्चा सध्या होताना दिसत आहे. तर इकडे राष्ट्रवादी अजितदादा गटातून उमदी मतदारसंघातून जिल्हा परिषद गटाचे युवा नेते माननीय निवृत्ती शिंदे यांच्या नावाची पुन्हा एकदा जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. त्याचबरोबर अजितदादा पवार यांच्या पक्षातून उमदी येथील माजी प्राचार्य एस के होर्तीकर यांच्याही नावाची सध्या चर्चा होताना दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत या मतदारसंघामध्ये निवडणूक ही जोरदारपणे रंगण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, माजी आमदार विलासराव जगताप हे दोन माजी आमदार व एक विद्यमान आमदार यांच्या गटातून ही लढत होणार आहे. तर ऐनवेळेला दोन्ही माजी आमदार एकत्र येऊन ही निवडणूक लढण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते सध्या चर्चा करताना दिसत आहेत. त्यामुळे या उमदी मतदारसंघामध्ये सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. उमदी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण गावं बऱ्यापैकी गावे आहेत. त्यामध्ये उमदी, सोनलगी, सुसलात, करजगी, बेळोंडगी, हळ्ळी बालगाव, निगडी बुद्रुक, बोरगी बुद्रुक या गावाचा सम समावेश आहे. तर उमदी पंचायत समिती गटामध्ये उमदी, सोनलगी, सुसलात ही तीन गावे आहेत. तर करजगी पंचायत समिती गटामध्ये करजगी, बेळुंडगी, हळ्ळी बालगाव, निगडी बुद्रुक, बोरगी बुद्रुक या गावांचा समावेश आहे. त्यामुळे एकंदरीत या उमदी जिल्हा परिषद गटामध्ये सध्या जोरदार या ठिकाणी निवडणूक रंगत या ठिकाणी येताना दिसत आहे. हळूहळू अनेक कार्यकर्ते सध्या निवडणुकीसाठी मैदानात उतरताना दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसात खऱ्या अर्थाने आरक्षण जाहीर झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.